पूर्वमुक्त महामार्गाच्या कामासाठी पूर्व द्रुतगती महामार्गावरील मुलुंड ते घाटकोपर या दरम्यान तब्बल सातशे पंच्याण्णव मोठ्या झाडांची कत्तल करण्यात येणार आहे. यापैकी चारशेहून अधिक झाडांचे स्थलांतर आरे येथे केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र आरे आणि पूर्व द्रुतगती महामार्ग यातील मोठ्या अंतरामुळे या निर्णयामागचा तर्क समजत नाही, अशी पर्यावरण प्रेमींची तीव्र प्रतिक्रिया आहे. उच्च न्यायालयाच्या समितीच्या अहवालानुसार स्थलांतरित झाडांपैकी केवळ तीस टक्के झाडे जिवंत राहतात, तर सत्तर टक्के झाडे मरतात. त्यामुळे या निर्णयामुळे पर्यावरणाचा गंभीर ऱ्हास होण्याची भीती व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट सागर देवरे यांनी हरित लवादाकडे तक्रार दाखल करण्याची माहिती दिली आहे.
जो आपला आनंदनगर ठाणा ते छेडानगर घाटकोपर इथे जो फ्रीवे आहे, एक्सटेंडेड फ्रीवे, त्याचं काम सुरू होणार आहे. त्यासाठी तब्बल सातशे पंच्याण्णव झाडं यांचं ट्रान्सप्लांट आणि त्याच्यामधले काही झाडांची कत्तल होणार आहे. मुळातच जो आपला ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे त्याच्यात जर तुम्ही बघितलं तर विक्रोळीपासून मुलुंडपर्यंत ही पूर्ण हिरवळ असते आणि विक्रोळीच्या पट्ट्यामध्ये जो हिवाळा असतो त्या पट त्या दिवसांमध्ये तिकडे चेरी ब्लॉसम येतात, ती झाडं सुद्धा हे लोक कत्तल करणार आहेत. माननीय सर्व उच्च न्यायालयाची एक कमिटी बसवली होती, त्या कमिटीने सांगितले की जेव्हा ट्रान्सप्लांट केले जाते त्यापैकी फक्त तीस टक्के झाडं ही जगतात, याचाच अर्थ सत्तर टक्के झाडं ही मरण पावतात. साडे सातशे पंच्याण्णव झाडांपैकी हे लोक साडेतीनशे झाडांचं कत्तल करणार आहेत, बाकी ट्रान्सप्लांट करणार आहेत. म्हणजे एवढ्या जर जवळजवळ आठशे झाडं ही मरण पावणार आहेत आणि ह्यांचं ट्रान्सप्लांट कुठे करणार तर आरे मध्ये. ईस्टर्न एक्सप्रेस हायवे कुठे, आरे कुठे? आणि हे सगळं म्हणजे आधीच तुम्ही सॉल्ट पॅन वरती धारावीकरांना वसवणार आहात, मँग्रोव्हची कत्तल चालू आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावरती तुम्ही पर्यावरणाचा ऱ्हास करत आहात. आणि खास करून हा जो आमचा पूर्व उपनगराचा पट्टा आहे या पट्ट्यामधल्या यांची दुश्मनी, या सरकारची काहीतरी दुश्मनी आहे असंच मला वाटतंय. आणि याबद्दल मी त्यांना नोटीस पाठवलेली आहे की या झाडांचं कत्तल हे त्वरित थांबवण्यात यावं, ह्यांना परवानगी देण्यात येऊ नये, नाहीतर मी माननीय न्यायालयामध्ये या संदर्भात दाद मागणार आहे. कमीत कमी जेवढी झाडं आहेत त्यांची कत्तल करून तुमचा जो लेआउट आहे, जे तुमचा अलाइनमेंट आहे ते चेंज करू शकतात. चांगली तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करून तुम्ही त्या झाडांचं ट्रान्सप्लांट करू शकतात. कॅगचा अहवाल आहे की ऑल ओव्हर इंडिया तीस ते पस्तीस टक्के झाडं ही जगतात जेव्हा ट्रान्सप्लांट केली जातात. मग जर तुमच्याकडे टेक्नॉलॉजी नाहीये मग हे तुम्ही झाडांची कत्तल का करता? तुम्हाला जर ट्रान्सप्लांट करायचाच आहे तर हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या आजूबाजूला करा ना, जिकडे जी तोडली जातात त्याच्या आजूबाजूला तुम्ही झाडं लावा. तुम्ही नवीन झाडं चार हजार लावणार तर चाळीस हजार झाडं लावा, त्या आरेमध्ये लावणार आहात, त्याचा काय उपयोग आहे? मुलुंडकर नाही, या इथून ते पूर्ण घाटकोपरपर्यंत जे रहिवासी आहेत त्यांच्यावरती याचा परिणाम होणार आहे. कारण जवळजवळ ही सातशे पंच्याण्णव म्हणजे आठशे झाडं आहेत. तुम्हीच विचार करा, ही सगळी झाडं तोडल्यानंतर जेव्हा पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, या दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही प्रवास कराल तिकडे तुम्हाला किती उन्हाचा त्रास होईल, टेम्परेचरमध्ये किती वाढ होईल. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक अनेकदा अचानक जेव्हा पाऊस येतो तेव्हा टू व्हीलरवाले त्याचा सहारा घेत असतात, आसरा घेत असतात, या सगळ्यांना त्याचा त्रास होणार आहे.
आधीच मिठागरांवर धारावी पुनर्वसन प्रकल्प सुरू असताना आता पूर्व उपनगरात झाडांची कत्तल करून सरकार उपनगरवासियांच्या मुळावरच उठले आहे का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.